Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा मोटारसायकल रॅकेटचा कासेगाव पोलिसांनी पर्दाफाश केलाय. कासेगाव नजीक सापळा लावून पोलिसांनी तब्बल सतरा मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणी अमीर अजीज मुलानी आणि संस्कार भिकाजी पाटोळे या चोरट्यांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. कासेगाव पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा मोटारसायकल रॅकेटचा कासेगाव पोलिसांनी पर्दाफाश केला असून कासेगाव नजीक सापळा लावून पोलिसांनी तब्बल सतरा मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणी अमीर अजीज मुलानी आणि संस्कार भिकाजी पाटोळे या चोरट्यांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सत्तावीस सप्टेंबर रोजी वाळवा तालुक्यातील कासेगाव येथील श्रीकांत शामराव माने हे कासेगाव ते तांबे रस्त्यावर असलेल्या त्यांच्या शेतात मोटारसायकल लावून गेले असता एका अज्ञात चोरट्याने सदर मोटारसायकल चोरून नेली होती. या प्रकरणी श्रीकांत माने यांनी कासेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार कासेगाव पोलिसांनी गोपनीय बातमीदारामार्फत आणि सीसीटीव्हीच्या आधारे या संपूर्ण घटनेचा सखोल तपास केला. त्यानुसार अमीर अजीज मुलानी राहणार मोहिते वडगाव, तालुका कडेगाव हा चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून अमीर मुलानी याला ताब्यात घेतले. यावेळी मुलानी याने सदर गुन्ह्याची कबुली देत त्याचा मित्र संस्कार भिकाजी पाटोळे वय एकवीस वर्षे, राहणार असद, तालुका कडेगाव, सध्या राहणार विटा याच्याशी संगनमत करून विटा, इस्लामपूर, कराड तालुका परिसरातून एकूण सतरा मोटारसायकली चोरी केल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी दोघांवर कारवाई करत सतरा दुचाकीसह चार लाख चोवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामुळे कासेगाव पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.